डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे गटारगंगा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 2 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकारण्यांनी राजकारणाची जी गटारगंगा करून ठेवलेली आहे त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गटारगंगा. जायची तेवढी पातळी, जायची तेवढी पातळी तळाला जाऊन टेकली आहे. जायची तेवढी पातळी तळाला जाऊन टेकली आहे. त्यांनी आपल्या राजकारणाची गटारगंगा करून टाकली आहे. त्यांनी आपल्या राजकारणाची गटारगंगा करून टाकली आहे, गटारगंगा करून टाकली आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. जायची तेवढी पातळी तळाला जाऊन टेकली आहे. जायची तेवढी पातळी तळाला जाऊन टेकली आहे. त्यांनी आपल्या राजकारणाची गटारगंगा करून टाकली आहे. त्यांनी आपल्या राजकारणाची गटारगंगा करून टाकली आहे, गटारगंगा करून टाकली आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. परस्परांच्या हातामध्ये परस्परांची राजकीय मेख आहे. परस्परांच्या हातामध्ये परस्परांची राजकीय मेख आहे. परस्परांच्या अंगावरती रोज नवी नवी चिखल फेक आहे. परस्परांच्या अंगावरती रोज नवी नवी चिखल फेक आहे. रोज नवी नवी चिखल फेक आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. परस्परांच्या हातामध्ये परस्परांची राजकीय मेख आहे. परस्परांच्या हातामध्ये परस्परांची राजकीय मेख आहे. परस्परांच्या अंगावरती रोज नवी नवी चिखल फेक आहे. परस्परांच्या अंगावरती रोज नवी नवी चिखल फेक आहे. रोज नवी नवी चिखल फेक आहे.
सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. रोज नवा धांगड धिंगा आहे, रोज नवा धांगड धिंगा आहे, रोज नवा राजकीय दंगा आहे. रोज नवा धांगड धिंगा आहे, रोज नवा राजकीय दंगा आहे. आपण ज्याला गटार म्हणतो त्यांच्यासाठी ती गंगा आहे. आपण ज्याला गटार म्हणतो त्यांच्यासाठी ती गंगा आहे, त्यांच्यासाठी ती गंगा आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. रोज नवा धांगड धिंगा आहे, रोज नवा राजकीय दंगा आहे. रोज नवा धांगड धिंगा आहे, रोज नवा राजकीय दंगा आहे. आपण ज्याला गटार म्हणतो त्यांच्यासाठी ती गंगा आहे. आपण ज्याला गटार म्हणतो त्यांच्यासाठी ती गंगा आहे, त्यांच्यासाठी ती गंगा आहे, त्यांच्यासाठी ती गंगा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गटारगंगा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.